Amravati Yavatmal महामार्गावर नेर शहरातील नेर अर्बन बँकेसमोर एटीएम कार्डचे ग्राहकांना वाटप करण्यात आले. नेर अर्बन बँकेचे रोपटे नेर शहरातील मारवाडी चौकात प्रथम लावले होते. त्या रोपट्याचे आता वटवृक्षात रूपांतर झाले आहे. त्या वटवृक्षाच्या शाखा आता यवतमाळ, लालखेड, वणी, आर्णी, अकोला बाजार, दिग्रस, बुटीबोरी यासारख्या शहरात पसरल्या आहेत. त्यामुळे नेर अर्बनचे आर्थिक व्यवहारही नॅशनलकृत बँकेसारख्या झाल्यामुळे इतरही बँकांप्रमाणे आपल्या ग्राहकांना आर्थिक व्यवहार करताना भारतात कुठेही त्रास होऊ नये म्हणून नेर अर्बन बँकेने ग्राहकांना एटीएम कार्डचे वाटप केले. इतरही शाखांमध्ये एटीएम कार्ड वाटप करण्यात येईल असे कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र गद्रे म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातील अनेक पतसंस्था आहेत, परंतु या पतसंस्थेने प्रथमच कार्ड वाटप केल्यामुळे नेर अर्बन बँकेच्या शिरपेचात पुन्हा एक मानाचा तुरा रोवला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल यांनी महामानवाला पुष्पमाला अर्पण करून आणि पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र गद्रे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विराजमान होते. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून नेर शाखेच्या अध्यक्षा अनघा गद्रे, उपाध्यक्ष सुनील दरोई, सचिव प्रशांत काळे, पवन परळीकर, सदस्य सुरेश ठेगरी, प्रदीप झाडे मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला नेर शाखेचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन बगमारे यांनी केले तर पाहुण्यांचे आभार ठाकरे यांनी मानले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. नवनाथ दरोई, Vidarbha news, नेर.